हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, धर्मेंद्रजी he man आपले एकोणनव्वदावे वर्षी चोवीस नोव्हेंबरला नुकतेच आपल्याला सोडून गेले. खूप लोक त्यांना जय म्हणून ओळखत होते, वीरू म्हणून, पण त्यांना खूप लोक म्हणायचे. त्यांचा प्रेक्षक वर्ग खूप मोठा होता. त्यांचा जन्म झाला होता पंजाबमधले एका छोटेसे गावात. त्यांचे वडील एक साधे शाळेतले शिक्षक होते. पण ह्यांना वाटायचं आपण काहीतरी करावं, मोठं व्हावं. खूप लवकर लग्न झालं आणि नंतर ते मुंबईला आले. ते मुंबईला आले की त्यांची बायको तिथेच होते आपले मुलांना बघत. चार मुलं होती त्यांना, दोन मुली आणि दोन मुलगे. आणि एक पहिल्यांदा खूप त्यांना सिनेमात मिळण्यासाठी धडपड करावी लागली. पहिल्यांदा छोटे छोटे रोल्स मिळाले. पहिला एकोणीसशे साठमध्ये दिल भी तेरामध्ये फक्त एकावन्न रुपयांना, fifty one rupees, only fifty one रुपीजसाठी ते काम केलं. नंतर आपल्याला माहीत आहे खूप काही ते मिळवलं, कितीतरी अवॉर्ड्स मिळवले आणि खूप प्रेम होतं त्यांचं लोकांवर. पण एवढं प्रेम असलेले माणसाचं अंत्यदर्शन पण घ्यायचं खूप लोकांची अपेक्षा होती, वाटायचं त्यांना. मग त्यांचं हे जाणं का असं ठेवलं किंवा अगदी विदिन शॉर्ट टाईम त्यांना विलेपार्ले स्मशानभूमीत, स्मशानघाटावर नेताना मीडियाला सुद्धा तेव्हा कळलं. त्यामुळे खूप लोकांना हे तीनशेचे वर सिनेमातनं काम केलेले हे माणसाचं अंत्यदर्शन आम्हाला घ्यायचं होतं, ही अपेक्षा खूप लोकांची होती आणि खूप लोक नाराज पण आहेत. मग कशासाठी हे एवढं काय म्हणेन मी, तडकाफडकी केला, कोणालाही अंत्यदर्शनाला वाव दिली नाही, वेळ दिली नाही. आपल्याला माहीत आहे त्यांना पद्मभूषण अवॉर्ड पण नाईन्टीन नाईन्टी सिक्सला मिळालेला आहे. आता पद्मभूषण मिळालेले माणसाला आपण सरकारी नियमांप्रमाणे पण अंत्यविधी करू शकतो, पण त्याच्यासाठी एक हे आहे, म्हणजे कुटुंबाचे लोकांनी सरकारला रीतसरपणे कळवायला पाहिजे आणि अनुमती पण द्यायला पाहिजे स्टेट फ्युनरलसाठी. पण ह्यांचे कुटुंबानं काही स्टेट फ्युनरलसाठी अनुमती पण दिलेली नाही. त्यामुळे तर फ्लॅग नाही ते बघा डेड बॉडीवर घालतात, नंतर काढून देतात. आपण लता मंगेशकरांचं वगैरे बघितलं असेल. मग असं का केलं गेलं हे खूप लोकांचे मनात आहे. बघा, काही लोक म्हणतील हे त्यांचं पर्सनल मामला आहे, त्यांची मुलाबाळा कसा हवं. अहो, एवढा मोठा व्यक्ती, तो एवढा मोठा सेलिब्रिटी कशामुळे झाला? लोकांचे पाठिंबेमुळे झाला ना. लोकांनी त्यांच्यावर एवढा प्रेम केला म्हणून झालं का नाही? मग त्या लोकांना अंत्यदर्शनाची जराशी अनुमती म्हणा, परमिशन म्हणा द्यायला पाहिजे होती, असं बरेच लोकांना वाटते. का म्हणजे ते एक पब्लिक फिगर होते. पब्लिक फिगर असताना तिथे प्रायव्हसी कमी होते, आपल्याला माहीत आहे. काही लोक म्हणतात मीडिया बद्दल नाराज होते देवल परिवार, एस्पेशली त्यांची मुलं. आणि त्याच्याशिवाय आपल्याला माहीत आहे ते निधन व्हायचे आधी त्यांची निधन झाली आहे म्हणून वार्ता पण मीडियानं दिलेली होती. त्यामुळे देऊल परिवार मीडियावर नाराज होते. लोकांचं म्हणणं आहे तुम्ही मीडियावर नाराज व्हा, आमच्यावर का नाराज होता? आम्ही त्यांना मोठा केलेला आहे ना. कुठलाही सेलिब्रिटी कशानं मोठा होतो? कॉमन पीपल त्यांना एवढ्या डोक्यावर घेतात म्हणून तर तो मोठा होतो, एवढा बडा होतो. आणि काही लोक म्हणतात त्यांचे फॅमिलीमध्ये काही मतभेद होते, त्यामुळे अंत्यदर्शनाचा अधिकार किंवा अंत्यदर्शनाचा हक्क कॉमन लोकांना दिलं गेलं नाही.
पण बरेच लोकांना म्हणणं, काही लोक म्हणतात हा कुटुंबाचा अधिकार होते, त्यांचं परिवार न, अहो परिवार ठरवत असेल, पण ह्या व्यक्तीला एवढं मोठं कोण केलं? परिवारनं केलं काय जनसामान्यांनी केलं? जनसामान्यांनी केलं. त्यामुळे बरेच लोक दुःखी आहेत. आता आज आपण धर्मेंद्राला लोक का एवढं डोक्यावर घेत होते किंवा एवढं का त्यांच्यावर प्रेम करत होते, ह्याच्याबद्दल आपण चार पाच गोष्टीचा विचार करू. पहिली गोष्ट म्हणजे ते एवढे मोठे झाले तरी त्यांचे रूटशी कनेक्टेड होते. आपल्याला माहीत आहे त्यांचे खंडाळाचे प्लॅटफॉर्म फार्म हाऊसवर सॉरी ते राहत होते. शंभर एकरचं फार्म हाऊस आहे तर, आणि तिथे त्यांच्याबरोबर त्यांच्या गायी असतील, म्हशी असतील, हे लोक शेती करायचे ते. आणि अगदी जनसामान्य लोक कसे राहतात शेतात बितात तसं अगदी सिम्पल लिव्हिंग करत होते. फॅमिलीवर खूप प्रेम होतं त्यांचं. ते आरोग्याबद्दल खूप काळजी घ्यायचे आणि कायम ते म्हणायचे आपण शेवटपर्यंत काहीतरी शिकत राहायला पाहिजे, we should keep on learning. आणि इवन ते जगले पण तसंच, विथ the full heart ते जगले. आपल्याला माहीत असेल अजूनही पुढच्या महिन्यात त्यांचा शेवटचा सिनेमा यायचा आहे. त्यामुळे अगदी एकोणनव्वदावे वर्षापर्यंत ते अगदी छान जगत होते. नो डाऊट वयाप्रमाणे आजार पण होतं, हे क्वाईट बट नॅचरल. त्यामुळे फक्त जनसामान्यांचं एवढंच दुःख आहे, आम्हाला त्यांचं अंत्यदर्शन घ्यायचं होतं आणि हे अंत्यदर्शन त्यांचे परिवारांना आम्हाला घेऊ दिलं नाही. का म्हणजे धर्मेंद्र काही फक्त त्यांचे परिवाराचंच नव्हते, ते देशाचे होते. त्या पद्मभूषणनं त्यांना सत्कार केलेला होता, फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेलं होतं, सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून त्यांना अवॉर्ड्स मिळालेले होते. आणि त्यामुळे आम्हाला सर्वसामान्यांना हा अधिकार द्यायला पाहिजे होता. नो डाऊट तुम्ही म्हणाल हे आमच्या परिवाराचा अधिकार आहे, पण त्यांना मोठं कोण केलं? अहो, हे जनसामान्य लोकांनी, कॉमन पीपल, सामान्य लोकांनी तुम्हाला एवढं मोठं केलं, मग त्यांची एवढी इच्छा तरी तुम्ही पूर्ण करायला पाहिजे होती, असं बरेच लोकांचं म्हणणं आहे. आणि ह्याच्याशिवाय असंही म्हणतात ते गेल्यावर सुद्धा बऱ्याच वेळ त्यांचे फॅमिलीनं ती न्यूज अगदी गुपित ठेवली, अगदी जवळचे लोकांना एवढंच बोलावलं आणि स्टेट फ्युनरलसाठी सुद्धा ते सरकारला काही अनुमती दिली नाही आहे. त्यामुळे जनसामान्य लोक मात्र खूप नाराज आहेत. त्यांना एक अंत्यदर्शनाचा अधिकार मिळायला पाहिजे होतं म्हणून. आपल्याला काय बोलायचं आहे ह्याविषयी कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.